लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सीमा हिरे या प्रचारात आता आघाडीवर आहेत. आज सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पाथर्डी फाट्यातील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. बाईक रॅलीला यावेळी प्रारंभ झाला. दरम्यान यावेळी बाईक रॅलीमधील बैलगाडीनं सर्वांचंच लक्ष वेधलं. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी बैलगाडीत बसून सारथ्य केलं. यानंतर ते प्रचार रथावर स्वार होऊन त्यांनी रॅलीची रंगत अधिक वाढवली. ठिकठिकाणी आमदार सीमा हिरे त्याचबरोबर केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. फुलांची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत, ढोलताशांच्या गजरात अनुराग ठाकूर यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी अनुराग ठाकूर यांनी सर्व नागरिकांना आमदार सीमा हिरे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन केलेलं आहे. दरम्यान आजच्या रॅलीप्रसंगी माजी खासदार हेमंत गोडसे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, नाना शिलेदार, माजी नगरसेवक भगवान दोंदे, राकेश दोंदे, कावेरी घुगे, अलका हिरे, आरपीआयचे जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, भीमानंद काळे, माधुरी बोलकर आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सीमा हिरे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी होते. संजय परमार, nashik news, Nashik.